पळापळी करू नको राधे. हा,
राधेचं भांडवल संपलं काय पळून जायला?
ये तो ट्रेलर है राधे, ये तो ट्रेलर है, पिक्चर तो अभी बहुत बाकी है. हा हा हा.
म्हणूनच सांगायचं राधेला, अग खरं सांगतो आई, अग मी काहीच केलं नाही.
I, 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 I.
आणि खरं सांगतो मामा, मी कधी खोटं बोलत नाही. ही पिसाट गवळण राधा, ही झिपरी गवळण राधा, ही पिसाट गवळण राधा, ही झिपरी गवळण राधा, आळ माझ्यावर
Hello hello hello. वा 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 वा. हवाय का आमचे ईश्वर बापू, ईश्वर तुकारामजी जनकवाडे, खरोखर गोगलेच्या मम्मीनं कृष्णाचं पात्र वठवलं म्हणाले. वा वा वा. हॅलो,
कृष्णाला भेट नाही कोणाचा बापा, माहिती काय? आणि कृष्णाला
थांबा, गोगलेच्या मम्मीच्या गोळीवर खुश होऊन एकशे एक रुपयाची भेट. राधा बोल.
कृष्ण कोणाला भेट नाही आणि कृष्णाला पॅन्ट शर्ट घालून घ्यायची गरजच नाही. कारण या देवानं या राधेसाठी काय काय तपस्या केल्या हे फक्त कृष्ण देवालाच माहिती आहे. या राधेसाठी हा कान्हा बांगड्या विकायला गेलता होता बाजारला. म्हणूनच म्हणायचे, रूप घेऊन कसार झाला हरी बांगड्या विकाय गेला. रूप घेऊन कसार झाला हरी बांगड्या विकाय, रूप घेऊन कसार झाला हरी बांगड्या विकाया. म्हणून या कृष्णदेवानं या राधेसाठी बांगड्या विकायला गेला होता आणि या कृष्णदेवाला पॅन्ट शर्ट घालायची काय गरज आहे? हा?
हॅलो, अरे का नाव सांगा. कैलास मारुती रसाळ राहणार म्हणजे माहिरा यांच्याकडून देवाला वीस आणि ढोलक्याला दहा. आताचा ठेपा बरोबर वाजिला म्हणाले. पाठवल्या भेटीबद्दल धन्यवाद धन्यवाद. असं होते मामा, मला माहित नाही.
म्हणून म्हणायचे राधेला, पुढच्या वर्षी भेटा मला जाधव घराण्यावर विठ्ठल आरतीला. पुढच्या वर्षी भेटा मला जाधव घराण्यावर विठ्ठल आरतीला. नागेशराव मी भीत नाही कुणाच्याच बापाला. म्हणून काय म्हणायचंय, मी भीत नाही कुणाच्या बापाला. वैशाली म्हणतात म्हणून तात्या मी कोणाच्या बापाला भीत नाही, फक्त माझ्याच बापाला घाबरतो.
शाबाश.
म्हणून म्हणायचंय राधेला,
हॅलो नागेश भाऊ मित्रमंडळ यांच्या यांच्या वतीने सुद्धा एकावन्न रुपयाची भेट पाठवल्या भेटीबद्दल धन्यवाद धन्यवाद. हा
हे तर शाब्दिक आहे तो आपलं. म्हणून म्हणायचंय, भल्या भल्याची मांडवी लावली रे तू फक्त मला.
सुरेश सपा पावडा यांच्या वतीने एकावन्न रुपयाची भेट. कसं आहे, देव ते देवच असते. हा भक्तानं भक्ताच्याच पायरीने राहिलं पाहिजे. उग उगच विश्वव्यापक कमलापती म्हणलं नाही. हा चल दे.
म्हणून सांगायचंय, सृष्टी सारी निर्माण केली याची तुला जाण आहे का राधे? अगं सृष्टी सारी निर्माण केली याची तुला जाण आहे का? खरं सांगा मंडळी, या राधेला या कानाशिवाय मान आहे का? या कानाशिवाय मान आहे का?
थांबा. कैवासी शिवम शंकरप्पा तुकारामप्पा शेटे राहणार म्हणजे येळी यांच्या स्मरणार्थ एकावन्न रुपयाची भेट पाठवल्या भेटीबद्दल धन्यवाद. चल दे. हा हा
पुन्हा राधा कशी म्हणती, माग माग येत नाही भाऊ तुला देत नाही तुलाच लागलंय का? माग माग येत नाही भाऊ तुलाच लागलंय का? पुन्हा कशी म्हणती, चल हट, तुला काय सोनं लागलंय का?
आता खरं सांगा मंडळी, या देवाला सोनं लागलं असल्यावर तुम्ही मला ठेवलं असतं का हो?
तू बाई सारखी बाई राधे. सोन्याची किंमत बाईलाच कळते, त्याचा अनुभव बाईलाच कळते, कारण गड्याच्या अंगावर सोनं नसते जास्त. आज त्र्याहत्तर हजार.